साईमय सकाळ. आता उठलो, फ्रेश झालोय आणि आता हे बघा सगळे निघले आमचे पिवले बेडू. हे बघा, हे आमचा सिद्धेश इकडे मेकअप चालू आहे. आमचे भाऊ, काका, ओम साईराम. सगळे बघा कसे निघतात. थोडा आवाज बसलाय. आणि आमचे बाबांची पालखी आणि आमचे आमदार साहेब निघलेले आहेत आताच. म्हणजे कुठे कुठे चालत, कुठे मॅच आहे?
मॅच नाही, आम्ही बाबांच्या दर्शनाला आलो.
हे इनर बिनर घालून,
प्रवास आमचा आराम टू एकविरा.
इनर बिनर घालून.
डिनर म्हणजे हात फुटतात ना सकाळचे थंडी.
हो काय, सगळे निघतात. सकाळच्या काय पोरी बघायला नाही तो इकडं,
पोरी बघायला येईल.
बाबांच्या दर्शनाला आलोय. काय बोलतोय? आमचे गावचे ज्येष्ठ नागरिक श्री रवींद्र खंडू ठाकूर आता चहा पिताना. आणि इकडे नितीन खर्डेकर आणि इकडे सुन्या कसा पोऱ्या बटारा खातोय.
हे आव्या युट्यूबला सगळ्यांचे फोटो टाकू.
हो. आणि आमचे आमदार साहेब आता हे बटारा खायला बसलेत.
दत्ताबाई गोंडपट पिशे.
हा,
दत्ताबाई गोंडपट पिशे.
आणि आमचे काका. आता आम्ही करतोय नाश्ता.
नाश्ता आहे.
बघा बटारा बघा एका एकाच्या हातात.
आठ खाली आणि चार हातात देऊ.
17वा पुरा.
तो बघ 20 यांचा मानकरी तो बघ पळाला. तो मत
हे खाली त्यांनी सिद्धू दिसतच नाही माझे व्हिडिओ.
दिसल दिसल बापूजे बोलू दे तुला लगेच दिसल.
कमी खा विजय, घाट चाराचा आहे. इकडे बघ, हातात घेतली बघ ती. डबल बारी, सिंगल बारी पण नाही.
चार बारा झाल्या.
मुनिया कमी खाऊ, घाट चाराचा आहे.
मला काय दिसतं काय समज नाही.
ओम साईराम. व्हिडिओ शूटिंग आहे काय सुरू?
ओम साईराम.
तर गाईज, आता आम्ही निघलोय. पालखी आमची पुढे गेली, आम्ही दोघजण पाठी राहिलोय. साऊंड स्पीकर घ्यायचा होता म्हणून. हे बघा, पालखी आमची तिकडे आहे, दिसणार नाही एवढे पुढे गेले. आता आम्हाला चालायचं किती?
22 किलोमीटर चालायचं आहे सकाळ.
आता 22 आरावते.
आरावते सुरज ढाबा म्हणजे लोणावळा आपला.
सुरत धाबाच्या इथे आता वस्ती आहे आमची. हे बघा, गेलेत. झेंडावाल्याला आम्ही पाठी ठेवलं आमच्या. आधी पब्लिक पाठी असेलच. तर गाईज, आता आम्ही आलो आरतीला, इथे थांबलोय थोडं. हे बघा.
आरतीची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आमचे साई भक्त सगळे सर्व झोपलेले आहेत. कारण आणि भाजी नाही युट्यूबला टाकायचं आहे ना.
म्हणून नारळ पाच.
तेवढं नको, वाजा होईल.
खोबरा समोर आहे बघ.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सोनिया कर चरणी ठेविला माथा, तैसा विनंती माझी सद्गुरु
नाथा.
असो नसो भाव देऊ तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे सद्गुरुराया.
आम्हाला घेतच नाही.
खंडित असावे ऐसे वाटते बाई, आणोनी संत
ठाव देवा पायी, ठाव देवा पायी.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर आता आम्ही आलो नाश्त्याला, थोडं नाश्त्याला थांबणार आहोत इथे. हे बघा, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा आमची जाम, आम्ही लास्टला आहे, झेंडावाला आहे बघा पाठी आहे आमचे. सध्या आम्ही आता हे बघा इथून नाश्ता आता होणार. सगळे बघा कसे नाश्त्याला आलेत. हे अमोल लवकर आलास, 10 खाशील पण. आमचा विजय आता बघा फक्त, आता इकडं मजा बघा फक्त. मी तुम्हाला व्हिडिओ चालू ठेवतो, पाव कोण कोण कधी खात ते आता बघा फक्त. ते बघ 18वा पाव, 18वा. माझ्या बघा फक्त एका एकाची.
तूच खा, तुम्ही 10 खालस.
आणि चुकून पण लग्न नका करू. हे बघा हे अशी परिस्थिती येईल.
कोणाला पाहिजे पाव? पाहिजे पाव.
समजा पाव कधी घालस? नाही नाही नाही, बस हे दोन आहे. आणि आमचा सुने आकाचा पोर आहे आता माझ्या बरोबर आहे. तर काय बोला शकता तुम्ही? काय नाही, पाय दुखताना जा तुझं कधी पाय दुखत नाही. हे बघा आमची पब्लिक. सध्या एकच लाईन आहे कारण फुल ट्रॉफिक आहे खोपोलीमध्ये. आणि आता तर घाट चढायचा आहे. घाट चढायला आशिष असा चढ, असा कसा असं 10 पाव खाले.
10 पाव खाल्ले.
सोम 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 सोमने 17 पाव खाल्ले.
10 पाव खाऊन आशिष आता घाट चढणार आहे.
पावांची कमीच नव्हती.
पावांची कमी नव्हती.
पावांची कमी नव्हती आज आमच्यासाठी.
हे बघा खोपोलीमध्ये भाजीची पण कमी नव्हती.
भाजीची पण कमी नाही.
आणि फक्त आणि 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 कांदा पण जाम होता, फक्त थोडा मिरची कमी पडली.
मिरची कमी पडली, लिंबू पण कमी पडला, मिरची पण कमी पडली.
लिंबू आणि मिरची कमी पडली, नाही तर आम्हाला सगळ्या गोष्ट. हा बघा खोपोली स्टँड, हा आमचा बाबू. तर गाईज आता आम्ही आलो खोपोली. ते बघा जाम पालखी पुढे गेले असेल. हे बघा मार्केटमध्ये हिंडतो आम्ही. ते अमोलचे बाय, अमोलला गॉगल पाहिजे होते पण गॉगल काय भेटली नाही.
मला गॉगल होती, याला हे पाहिजे होतं. हे बघा हे.
हे बघा ए ओव्हर आहे कसं आहे माहिती आहे.
अरे
आता खोपोलीमध्ये आहे आम्ही. बघा आम्हाला घाट लागेल ना, म्हणून आता सगळी व्यवस्था करतोय, फक्त मास्क.
घाटला गेला मला.
तर गाईज फायनली आम्ही बाहेर आलोय. बघा आम्हाला रोड सापडलेला आहे.
बघू शकता तुम्ही.
आता आम्ही लई खुश आहे कारण आमची पब्लिक पण आम्हाला दिसली. मग आता आम्हाला काही कोणाची भीती नाही. आता आता आम्ही चालते, चला.
आणि इकडे
तर गाईज आता आम्ही पोहोचलो घाटात. आहे बघा अमोल भाव, आम्ही दोघ जण पाठी आहे, कोण नाही पाठी भेटायचं. हा घाट आहे बघा.
अजून यूज कर ना.
हे ना.
हा, बस. आता कसा वाटतंय.
तर चालतोय आम्ही, जाम दमलोय. काय करणार?
खूप दमलोय, माझी तर इच्छाच नाही चालायची पण काय.
माझी इच्छा चालायची आता खपलंय, आता बसते जाऊन मी. चला तर गाईज आम्ही पोहोचलोय आता. हे बघा नाश्त्याला फ्रूट खाताना सगळे. हे बघ फांशा,
बघ मीठ.
हे सगळे पपले आहेत, झोपले गाईज. रवीन काका लढते, बायकोची आठवण आली म्हणून. एवढे आठवण का, एवढे आठवण काय ते?
डोळ्यामध्ये संत्र्याचा रस टाकल्यानंतर डोळे स्वच्छ आणि निरोगी राहतात.
रसना टाकलाय, बायकोची आठवण येते.
हा बरा आहे. मीठ घे मोठ्या मत कुठला ती माहिती पाहिजे.
यो एक लढते इकडं, कल्पना कोची आठवण आली.
हा
थंडा वाटप चालू आहे बघा साई भक्तांना सगळे.
पिण्याला दे.
संदीप शिंदे वाटतोय आता थंडा.
त्यांनी घेतली का विचार?
डबल नका कोणी घेऊ. हे पहिला आशिषला पाहिजे हो. बघून. तर गाईज आम्ही आता अर्धा घाट पुरा केलेला आहे आणि आमच्या समोरून आले मेंढरा आणि तीन मेंढरा, चार आहेत. मधीन राव काय करे राव. तर गाईज तुम्ही बघू शकता छोटूसाच मुलगा आहे, त्याला किती वय आहे तुझं?
12.
ती साईबाबांच्या पालखीची आवड आहे बघा, चालत होतोय तो पण बिना चपलाशी बघा. नाही, किती वर्ष होतो?
10.
काय किती वर्ष झाले हो? किती वर्ष झाले?
दुसरा चाललाय.
हा दुसरा वर्ष आहे त्याला. बघा किती आवड आहे त्याला साईबाबाच्या पालखीची. आणि हे बघा आमची चाल, हिची चाल तुर तुर, हिच केस बरोबर, डाव्या डोळ्यान.
बोला
हा मध मध
मत.
बाई
ओ साहेब मत घ्या. हो अहो हा मग तुम्हाला 250 रुपये आहे आणि ते बाटली काय ते 450 रुपये आहे.
मामा, मग कसं दिलं?
हेच आहे पण ते वेगवेगळे आहेत.
सुकलेलं मध आहे तुम्ही.
हो ते तुम्हाला तसं दिसतो, असं दाबलं की पाणी पडतं.
बाटलीन पाणी आहे.
बाकी पाणी आहे.
काय फायदा
पाणी आहे, पाणी आहे. येरं करायचा धंदा इथे.
पाणी भरून ठेवलं इथे.
अहो, येरं करायचा धंदा आहे. आम्ही चाललो आता, चाललो. तर आता आमचा छोटा बाबू आहे, त्याचा आता तिथे टोल फाडण्यात येईल. बघा, इथे 500 रुपये टोल आहे. आता फक्त आम्ही जुगाड कसा करतो बघा फक्त त्याचा. तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा फक्त. काय तुझा आता टोल फाडणार आहे. हे बघ, हे थांबलेन का आता गेलाय सेटिंग लावला बघा. ए, आता 500 रुपये टोल आहे. तर गाईज, आता आम्ही पोचू थोड्या वेळाने. आलोय कुठे? किती किलोमीटर आहे अजून रे? 3 किलोमीटर चालायचं आहे. हा बघा किती छोटूसा आहे, चालतोय. फुल आवड आहे तुला आणि बाबांना भेटायचंच आहे मला. चालेल.
चला बस मध्ये, बस दाखव आपली.
ही बघा, ही बस आहे.
ए, चला, ए, चला. चला, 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 चला. ए, चल.
बसची अवस्था बघा.
प्रारंभी विनंती करू गणपती, प्रारंभी विनंती करू गणपती.
हे साई सेवक आमचे आचार्य बघू शकतात तुम्ही. काका, जेवायला काय बनवलं तुम्ही?
आज आहे काय सोळे सोळे खायचे काय?
कसं तुम्हाला वाटतंय आता एवढे वर्षे प्रवास?
लय भारी वाटतोय.
चला, काका बोलतात. बाबा, तुम्हाला कसं वाटतं यंदाच्या वर्षी तुम्ही गाडीत बसलेत, एवढे वर्ष चालता?
यंदाच्या वर्षी गाडीत बसून.
जेवणांची बरोबर आहे.
अहो, पण तुम्हाला सेवा करायला पण खूप खूप आनंद वाटतोय ना बाबा? तुम्ही नवीनच आहात ना?
हा, नवीन आहे.
तुम्हाला कसं वाटतंय?
बरं वाटतं, समाधान वाटतं.
काय आमच्या दिंडीत काय म्हणजे असं कसं म्हणजे सर्व आनंद वाटतोय ना?
आनंद वाटतो.
हे आता आमचे बघू शकता ड्रायव्हर सर्व आमचे गाडी मालक एवढे वर्षे ते खूप आलेत आमच्यासाठी, सेवा पण ते केली. काय तुम्हाला बोलायचं वाटतं?
ये, ये बोलतो.